रसिक मित्र हो, नमस्कार. कवयित्री हिरकणी गीतांजली वाणी लिखित एक सुंदरशी रचना, पहिल्या पावसाचा पहिला थेंब. अभिवाचन Umesh Shinde. पहिल्या पावसाचा पहिला थेंब तुझा पाऊस होताना व्हायचंय मला रिमझिम बरसताना. पहिल्या पहिल्या पावसाचा पहिला थेंब तुझा पाऊस होताना व्हायचंय मला रिमझिम बरसताना. अलवार गारव्याचा स्पर्श गाली तुझ्या ओघळताना बरसायचंय मला मधुर गुणगुणताना. मुसळधार धोधो सुद्धा कहर पाऊस पडताना, मुसळधार धोधो सुद्धा कहर पाऊस पडताना, प्रेम दिवाणे होऊन मला तुझ्या डोळ्यात बघताना. धरणीला तृप्ती देऊन हिरवाई पांघरताना सुंदर नटायचंय मला बीज होऊन अंकुरताना. धरणीला तृप्ती देऊन हिरवाई पांघरताना सुंदर नटायचंय मला बीज होऊन अंकुरताना. स्वप्न भेटीचे उराशी घेऊन सुख मनात अनुभवताना प्रीत हर्षित व्हायचंय मला आठवण आठवण तुझी जागताना. पहिल्या पहिल्या पावसाचा पहिला थेंब तुझा पाऊस होताना इंद्रधनू व्हायचंय मला तुझ्या रंगी रंगताना. इंद्रधनू व्हायचंय मला तुझ्या तुझ्या रंगी रंगताना. धन्यवाद.